जय भीम, जय भारत. मी कैलास साबळे, the panther टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जाती व्यवस्थेने आणि त्यातल्या त्यात सवर्ण समाजाने दलितावरती अन्यायकारक आणि घृणास्पद असले भार लादले होते. त्यामुळे जनावरांना देखील पाणी पिण्याची मुभा होती, ज्यामध्ये कुत्री मांजरी हे देखील तळ्यातील पाणी पिऊ शकत होते, परंतु दलितांना त्या पाण्यांना शिवण्याचा देखील अधिकार नव्हता. ज्या सवर्ण समाजामधील लोकांनी अशा प्रकारच्या दलितांवरती अन्याय अत्याचार करून पाण्यासाठी वंचित केले होते, त्याच चवदार तळ्यावरचे पाणी पिऊन समाजाला त्या पाण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह आंदोलनाच्या मार्फत चालू ठेवला होता आणि त्यानंतर त्याच पाण्याच्या सत्याग्रहाला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेने तो सत्याग्रह पूर्णपणे पार पाडला आणि पाण्याचा जो अधिकार आणि हक्क होता तो बहुजन वंचितांना मिळवून दिला. महाड येथील याच चवदार तळ्यावरती महाराष्ट्रातील म्हणा किंवा संपूर्ण देशामधील अनेक तळागाळातील बहुजन समाज हा एकत्रितपणे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस अभिवादन करतात आणि चवदार तळ्याचे पाणी परत प्राशन करतात, जेणेकरून बाबासाहेबांनी केलेले उपकार हे स्मरणात आणतात. रक्त सांडून पाणी पिण्याचा मिळवलेला हा अधिकार आजीवन स्मरणात राहू यासाठी समस्त बहुजन समाज जो आहे तो बाबासाहेब आंबेडकर यांचा शतशः ऋणी असेल.
देशाच्या कोनाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी चवदार तळ्यावर येऊन मानवतेच्या मिळवलेल्या अधिकाराबद्दल बाबासाहेबांचे आभार मानतात. अनेक आंबेडकरी संघटना जनतेसाठी आपापल्या परीने अल्पोपहार, पाणी, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करतात. अनेक राज्यातील, जिल्ह्यातील तरुणांचा ताफा या तळ्याकडे येऊन पाण्याचा संघर्ष स्मृतिपटलावर आणतात. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आणि महिलांचा समावेश या प्रसंगी असतो. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्यामुळे जनावरासारखा जीवन जगणारा दलित समाज त्यांच्यामुळे सुटाबुटात दिसतो. ज्यांना कधी सवर्णाची सावलीला उभे राहण्याची मुभा नव्हती, आज तो समाज आपल्या स्वतःच्या मोटरगाडीने आपल्या बांधव आणि भगिनीसोबत येताना दिसतो. वयामुळे चालताही न येणारे वृद्ध बाबासाहेबांच्या प्रेमापोटी कोसो दूरपर्यंत पायी चालत त्यांचे आभार मानतात. बाबासाहेबांनी पाण्याचा सत्याग्रह करून वंचितांना त्यांचा हक्क मिळवून दिला, यालाच अनुसरून अनेक संघटना यावेळी चवदार तळ्या इथे कार्यशील असतात.
ओ एन जी सी सारखी संस्था देखील आपल्या सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. All India S C S T कामगार संघटनेमार्फत यावर्षी प्रथमच अल्पोपहार आणि पाणी वाटप करण्यात आले. यावर्षीप्रमाणेच पुढे देखील असा त्यांचं कार्य करण्याचा मानस आहे. म्हणून सगळीकडे पोलीस बंदोबस्त चोख करण्यात आलेला होता. त्याप्रसंगी पोलीस बांधव आपली कर्तव्य पूर्ण करताना दिसत आहेत. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आलेले तरुण यावेळी एकत्रितपणे जय भीमची घोषणा करत होते. आंबेडकरी वातावरण निर्मित करून आलेल्या जनसागरांचा उत्साह द्विगुणित करीत होते. ओ एन जी सीचे महाव्यवस्थापक जागत सोमकुमार यांनी या प्रसंगी माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
सर, महाड येथील प्रथमच ओ एन जी सी तर्फे नाश्ता आणि फळ वाटप चालू केलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
अ, सर्वांना जय भीम.
मीनाताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्यास जय भीम करते.
All India S C S T Employees Welfare Association O N G C मुंबईतर्फे हे पहिल्यांदा आम्ही इथे महाडला आलेलो आहे आणि आमच्या संघटनेतर्फे इथे पहिल्यांदा आम्ही अ, इथे पाणी वाटप आणि नाश्त्याचं वाटप आम्ही करत आहोत.
तसेच तुम तुमचे आमचे लाडके प्रकाशजी आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर व कोषाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव आंबेडकर, कार्याध्यक्ष आणि विचारसेनानी अनंतराज आंबेडकर या आंबेडकर घराण्याला माझे पंचांग प्रणाम.
तर हे आमच्याकरता खूप आनंदाची बाब आहे की ज्या महाड भूमीवर बाबासाहेबांनी एवढी मोठी क्रांती घडवून आणली चवदार तळ्यावर, तर तिथे लोकांना, जे लोक भारतातल्या प्रत्येक भागातून इथे येतात त्यांना मदत करावी, त्यांना ॲटलिस्ट पाणी तरी आम्ही द्यावं, कारण की हा दिवस पाण्याचा आहे.
तसेच आज धम्मपीठावर बसलेले वंचित जिल्हा अध्यक्ष साळवी साहेब, सचिव भालेराव साहेब, तसेच जे बसलेले मान्यवर आहेत धम्मपीठावर त्या त्या सर्वांना, तसेच माझे उपासक आणि उपासिका यांना मी मैत्रीपूर्वक जय भीम करते.
पाणी ह्या मूलभूत हक्क आहे माणसाचा आणि ते सगळ्यांना मिळाला पाहिजे. याच्याकरता बाबा बाबासाहेबांनी जवळ जवळपास शंभर वर्षा अगोदर एवढा प्रचंड इथे इथे आंदोलन केलं, सम्यक आंदोलन केलं, विदाऊट एनी ब्लडशेड त्यांनी आंदोलन केलं.
आज तुम्हा तुम्हा आम्हाला सर्वांना आज हा इतिहास माहीतच आहे आणि वेळेअभावी अगदी दोनच मिनिटं आम्हाला शुभेच्छा घ्यायला सांगितलेलं आहे.
तर त्याला अ, ब- ब- त्या- त्याचं महत्त्व ह्या दिवसाला आहे. म्हणून आम्ही विचार केला आमच्या संघटनेने की इथे यावं आणि आम्ही इथे लोकांना, जे लोक गरजू लोक येतात त्यांना मदत करावी, त्यांना हेल्प करावी.
आता तुम्ही माता रमाई ऐकलेली आहे आणि खरंच माता रमाईचं त्याग आहे म्हणूनच मी आज ह्या सफेद वस्त्रामध्ये इथे तुमच्यासमोर उभी राहून मला दोन मिनिटं बोलण्याची संधी वंचित जिल्हाध्यक्षांनी दिलेली आहे.
सर, अनेक संस्था याबद्दल काम करत असतात. ओ एन जी सी देखील प्रत्येक आंबेडकरी चळवळीचे जे काही प्रोग्राम असतात तिथे जाऊन मदत करत असते.
मी त्यांचे मनापासून आभार मानते.
आज प्रथमच तुम्ही इथे आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तसेच तुम्हा सर्वांना या वर्धापन निमित्त सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
अन्य आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
धम्मबलाने संघबलाने सगळ्यांचं मंगल हो अशी व्यतीत करते आणि सर्वांना पुन्हा एक जय भीम करते.
हा, मी एवढा मोठा नाही की मी चळवळीतल्या लेखा लोकांना मी आपला संदेश देईल. मी एवढंच म्हणेल की सगळ्यांनी अ, एकजुटीने राहायची गरज आहे सध्याच्या काळी.
नमो बुद्धाय, जय भीम.
मेन ते आहे, कारण की society society is so divided, so fragmented, we are not united.
धन्यवाद. या आजच्या कार्यक्रमाकरिता आमचे Sudhagad Khalapur taluka अध्यक्ष सन्मान्य वैभवजी Kedari साहेब आणि त्यांचे उपाध्यक्ष भालेराव साहेब उपस्थित आहेत.
Unity is topmost priority, that should be our topmost priority. आणि जेवढं आपल्या जे आपण तर आता नोकरीवर लागलो, आपण चांगल्या पदावर पोहोचलो, परंतु जे अजूनही लोक जे अ, मागासलेले आहेत, जे आपल्या समाजाचे लोक आहेत किंवा अजून दिग दिगर समाजाचे आहेत, त्यांना आपल्या मेन स्ट्रीममध्ये कसं आणता येईल याचा आपण विचार करणं खूप गरजेचं आहे.
त्यांचं स्वागत या ठिकाणी आमचे श्रेयस कांबळे आणि महेश केदार साहेब करतील.
आणि ऑफिसर आपण बनलो, परंतु बाकी जे लोक आहेत, पिछा पछाडलेले लोक आहेत, जे अशिक्षित लोक आहेत, जे अडाणी लोक आहेत, अ, त्यांना आपण याचा मेन स्ट्रीममध्ये आणण्याची गरज आहे, मला असं वाटतं. तर त्यांनी सगळं हे सगळ्यांची जबाबदारी आहे. It is collective responsibility.